साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग एकोणीस. सम्राटने अवनीला घरी सोडलं, पण यात क्षितिजचा हात आहे हे कळल्यावर मात्र त्याचा प्रचंड संताप झालेला. आता तो क्षितिजला सोडणार नव्हता. त्याच्या लोकांना तिला तिच्या घरी सोडायला सांगून तो कोणाच्या तरी बाईकवर घरी जायला निघालेला. घरी पोहोचून त्या क्षितिजला गाठायचं आणि त्याला आता जिवंत सोडायचं नाही हे ठरवून त्याची बाईक घराकडे धावत होती. इकडे घरी येईपर्यंत अवनीच्या डोक्यात हेच चालू होतं की अचानक सम्राटला कोणाचा तरी फोन आला आणि असं मला घरी आणून सोडलं ते कसं काय? तिला क्षितिजचा यात हात असेल याची अजिबात कल्पना नव्हती. ती घरी वाड्यात पोहोचली आणि शिवराम आणि बाबा तिचीच डोळ्यात तेल घालून वाट पाहत होते. तिला पाहून आनंदले. अवनी आलीस बेटा, कशी आहेस? त्याने तुला काही केलं तर नाही ना? नाही बाबा. बरं झालं. अगं पण क्षितिज साहेब कुठे आहेत? ते तुझ्याबाबत असं झाल्याचं कळताच बाहेर पडले होते. त्यांनीच सोडवलं ना तुला? बाबा म्हणाले. हो, ते नाही आहेत का तुझ्यासोबत? शिवराम ही विचारू लागला. अहो पण ते का सोबत असतील माझ्या? अगं मग तू घरी कशी आलीस? सम्राटने तुला कसं सोडलं? ते मलाच तर नाही ना कळलं. त्याला कोणाचा तरी फोन आला आणि मग त्याने त्याच्या माणसांना आदेश दिला मला सोडायचा. हा मग हे क्षितिज साहेबांनीच काहीतरी केलं असणार. अगं ते लगेचच निघाले इथून तुला सोडवायला, शिवराम म्हणाला. अन ते वाक्य ऐकून तिचंही मन एक क्षणभर हिंदोळ्यावर झुललं अन पुढच्या क्षणाला ती घाबरली. आता सम्राट त्याच्या मागे लागेल म्हणून. अन आता पुन्हा तिला त्याचा राग आला, ते नको म्हणाले तरी मध्ये मध्ये करत आहेत हे पाहून. ते आलेले पण का? ते तर आज जाणार होते ना पुण्याला, त्यांना कशाला पाठवायचं बाबा? अगं कशाला काय, किती देवासारखे धावून आले ते माहितीये का तुला? इथं आम्हाला तर काही सुचतच नव्हतं. तुला कुठं शोधावं, काय करावं? खरंच ग देव माणूस आहेत ते. अहो पण बाबा, आता तो सम्राट त्यांनाही त्रास देईल, कळतंय का? कशाला उगाच आपला कोणाला त्रास? ते बघू ग, तू जा आधी काहीतरी बनवायचं बघ. ते क्षितिज साहेब येतील इतक्यात. तुझ्यासाठी ते एवढं धावून आले, नाश्ताही नाही केलाय त्यांनी आज. निदान जाण्यापूर्वी काहीतरी खायला घालून तर पाठव, असं उपाशी नको पाठवू. हम्म म्हणत ती किचनमध्ये निघून आली, पण तिच्या मनात वेगळीच धास्ती भरलेली.
इकडं क्षितिज बाहेर आला तसे तिचे वडील समोर आले. श्रावणी कुठे आहे आमची? ते त्यांच्या करारी आवाजात विचारत म्हणाले. Uncle, I am really sorry. मी असं तुमच्या मुलीला घेऊन आत गेलो, पण त्याला कारण होतं. तुमचा सम्राट अवनीला घेऊन ज्या पद्धतीनं गेला ते बरोबर नव्हतं आणि मला हेच फक्त तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. आपल्या मुलीला कुणी त्रास देत असेल तर कसं वाटतं हे एका बापाशिवाय कोणीही नाही समजून घेऊ शकत. डोंट वरी, मी तुमच्या मुलीशी असं काहीही वागलो नाहीये. She is safe. मग ती कुठे आहे? श्रावणी, श्रावणी, बाहेर ये पटकन. तिचे वडील तिला हाका मारत होते. म्हणताच क्षितिजनेही आता आत पाहिलं, जी अजूनपर्यंत बाहेर आली नव्हती आणि ते का ते काही त्याला कळलं नव्हतं. त्याने पाहताच ती धावत बाहेर तर आली, पण येताच धावत जाऊन तिच्या बाबांना बिलगली. श्रावणी, तू ठीक आहेस ना बेटा? त्यांनीही काळजीने विचारलं, कारण ती ज्या प्रकारे धावत आलेली त्यांना काळजी वाटणं साहजिक होतं. बाबा, नाहीये ठीक मी. क्षणभर ती लाडात बोलत होती की रडत ते काही समजलंच नाही. अन क्षितिजही तिच्या या वाक्याने घाबरला. म्हणजे ए, काय केलंस काय तू माझ्या मुलीसोबत? तिचे वडील म्हणाले. मी काहीच केलं नाहीये. श्रावणी, बोलतेस ना तुझ्या बाबांना? क्षितिज ही आता घाबरलेला की हिने अशी अचानक का पलटी खाल्ली. बाबा, मी ठीक नाहीये, कारण हा मुलगा मला आवडलाय. मला ना याच्याशीच लग्न करायचंय. व्हॉट? हे श्रावणी, आतमध्ये आत्ता तर तू फ्रेंडशिप केलीस माझ्याशी आणि बाहेर येऊन हे काय बोलतेस? I already told you I am engaged. हे पहा अंकल, मी हिच्यामध्ये अजिबात इंटरेस्टेड नाहीये, क्षितिज म्हणाला. तेच तर बाबा, मी काहीही चुकीचं बोलत नाहीये. बाबा, तुम्ही सांगा मी काय चुकीचं बोलते? हा मुलगा मला आत येऊन काहीही करू शकत होता माझ्यासोबत, पण नाही केलं. तेच तर, असा मुलगा जावई म्हणून कधी शोधून तरी सापडेल का तुम्हाला? मग हाच का नको? शारदा, हिला पहिलं घेऊन जा आतमध्ये. तिच्या वडिलांनी फरमान सोडलं. अगं ये अवलक्षणी कार्टे, चल इथून खाली. असं बोलतात का कधी सर्वांसमोर? तिच्या आईने बहुतेक तिचा कान पकडूनच तिला खाली नेऊ लागली. पण छे, क्षितिज तिथे असताना ती थोडी ना खाली जाणार होती. अगं थांब, मी काही बोलत नाही, मग तर झालं, ती तिच्या आईला म्हणत होती. आणि ती तिथेच साईडला थांबली. बाबा त्याच्याशी काय बोलतात हे तिला पाहायचं होतं. माफ करा अंकल, मला असं वागावं लागलं कारण कोणाची तरी मुलगी सुरक्षित नव्हती. आणि हो, एक रिक्वेस्ट करेन तुम्हाला, तुमच्या सम्राटला तुम्ही आता समजावा, पुन्हा अवनीच्या वाटेला जाता कामा नये त्याने, नाहीतर माझ्या इतकं कोणीही वाईट नसेल.
चल विल्यम. आता ही ऐटीत सगळं सांगून त्याने पुढं पाऊल टाकलेलं. एवढ्यात पुन्हा तिच्या वडिलांचा आवाज आला. एक मिनिट थांब, तू जे काही केलंस ते केलंस, पण मी ओळखलं नाही तुला. कोण आहेस तू? या गावात नवीन आहेस का? या प्रश्नासह क्षितिज पुन्हा त्यांच्याकडे वळला आणि पुढं बोलू लागला. अ मी कार्तिक केळकर यांचा मुलगा क्षितिज केळकर. केळकर इंडस्ट्रीजचा दुसरा प्लांट जो इथं गावात सुरू झालाय त्याचा ओनर, आणि हा माझा बॉडीगार्ड. एवढी माहिती पुरेशी आहे का माझ्याबद्दल? त्याचा तो आत्मविश्वास आणि ॲटिट्यूड संपूर्ण बॉडी लँग्वेजमध्ये दिसत होता आणि तो एका इंडस्ट्रीजचा ओनर आहे या विचाराने श्रावणीचेही डोळे दिपावणार नाहीत हे तर अशक्यच होतं. ती आणखीनच त्याच्यावर फिदा होऊ लागलेली. ग्रेट, म्हणजे तू त्यांचा मुलगा आहेस. गुड. तुझ्या बाबांचं कार्ड मिळालं तर आवडेल मला. मला एवढंच माहिती होतं की त्या प्लांटचे ओनर कोणी पुण्याचे आहेत. सो मला कार्ड मिळू शकेल त्यांचं? अ हो, पण कार्ड कशासाठी मी समजलो नाही. अशीच ओळख करून घेण्यासाठी. ओ okay.
William, give him dad's card.
या सर, म्हणत त्याने त्यांना कार्ड दिलं. चला आता आम्ही निघतो. William, let's go. पण तुम्ही असं नाही जाऊ शकणार. का? What you mean? नाश्ता नाही तर चहा घेऊन जावं लागेल तुम्हाला. I am sorry but मला पुण्याला निघायचंय.
And I am already late.
तो मनगटावरील घड्याळात पाहत म्हणाला. It's okay, मग चहा तरी घेऊन जा. शारदा यांच्यासाठी चहाचं बघ. चला खाली. ते क्षितिजला म्हणाले आणि आपोआपच त्याची नजर विल्यमकडे गेली. काय चाललंय हे सगळं असेच भाव दोघांच्या चेहऱ्यावर होते. क्षितिज ठरवत होता त्यापेक्षा हे वेगळंच काहीतरी घडत होतं. अवनीला प्रपोज करायचं होतं आणि ती श्रावणी उगाच लट्टू झालेली त्याच्यावर, आणि तिचे वडील डॅडचे कार्ड मागत आहेत ही गोष्ट त्याच्या मनात वेगळीच शंका निर्माण करत होती. आणि आता तर चहा घेतल्याशिवाय जाऊ देईनात म्हटल्यावर काहीतरी गडबड नक्कीच होईल असं त्याला वाटत होतं. खाली त्यांच्यासोबत चहा घ्यायला तो विल्यम सोबत थांबला खरा, पण काहीच वेळाने चहा घेऊनही श्रावणी स्वतःच समोर आली. उगाचच त्याच्याकडे पाहून स्मित करत होती आणि तिचं ते पाहणं पाहून त्याचं हृदय प्रचंड धडधडत होतं, तेही वेगळ्याच भीतीने. जणू एखादी आफत आपण स्वतःहून ओढवून घेतली असंच आताही त्याला वाटत होतं. तिथला चहा घेऊन तो तिथून कसाबसा बाहेर पडला. जाताना पुन्हा सम्राटला समजावायला सांगायचं तो विसरला नाही. दोघंही कारमध्ये येऊन बसेपर्यंत ते लोक बाहेर सोडायला आलेले. सोबत तीही होतीच श्रावणी. एवढ्यात सम्राटही तिथं घरी पोहोचला, पण घरातले सगळे लोक त्याला इतक्या प्रेमाने सोडायला बाहेर आलेत पाहून तो तिथंच बाजूला थांबला.
अरे वा, आलास तू. लक्षात ठेव, पुन्हा अवनीकडे पाहायचंही नाहीयेस, नाहीतर माझ्याशी गाठ आहे, क्षितिज म्हणाला. तुम्ही याचा पाहुणाचार का लावलाय मला कळेल का? तो त्याच्या आई वडिलांना जाऊन विचारू लागला. ए ए शांत बस हा सम्राट, थांब, यांना जाऊ दे, मग बघतो मी तुझ्याकडे, त्याचे वडील त्यालाच म्हणाले. अंकल लक्षात ठेवा, पुन्हा अवनीला त्रास दिला नाही याने तर तो माझा मार खाणार, सांगून ठेवतो. ए एक दम असला ना तर आत्ता बघू कोणाच्यात किती दम आहे. सम्राट त्याच्यावर धावायचा प्रयत्न करत होता, पण बाकीच्यांनी त्याला आवरलं. हो का, मागच्या वेळी पाहिलेला दम काय कमी पडलाय का तुला? हां, क्षितिज हसला. हो बाबा, या आधीही मार खाल्लाय दादाने क्षितिजचा, आणि तेव्हाही त्या अवनीला त्रास देत होता, मला सांगितलंय हे त्याने, मध्येच श्रावणी म्हणाली. काय? अरे ए नालायका बेटा क्षितिज, तुला असं यापुढे कधी आढळलं तर खुशाल मार याला आणि आम्हालाही कळव. ओ बाबा, मी तुमचा मुलगा आहे, मलाच काय मारायला सांगताय त्याला? तू ना थांब, तुला मी नंतर बघतो, त्याचे वडील सम्राटवर डोळे वटारून त्याला इशारा करत म्हणाले. Sir, it's almost nine thirty, निघूया का? विल्यम आठवण करून देत म्हणाला. ओ हो, बरं, आम्हाला लेट होतोय, आम्ही निघतो, म्हणत क्षितिज पटकन कारमध्ये बसला आणि विल्यमने एकदाची कार गेट बाहेर घेतली तेव्हाच त्याच्या जीवात जीव आला. सर, कुठं घ्यायची? पुण्याला की? काही अंतर पुढे येताच विल्यमने विचारलं. सध्या घरी घे, once I want to see her safe, काचेतून बाहेर पाहत तो म्हणाला आणि विल्यमच्याही गालात स्माईल आली. किती ती काळजी अवनीबद्दलची त्यालाही जाणवत होतं. काय हो सर, पण ती मुलगी उगाच गळ्यात पडते असं नाही वाटत का तुम्हाला? हो रे यार, मी करायला जातोय एक आणि होतंय एक. यार अवनीला बोलायचं राहिलंय आणि हे भलतंच काही होऊ लागले. वैतागून त्याचा हात आताही केसातून फिरला. इकडे अवनीला क्षितिज असा आपल्याला वाचवण्यासाठी खास मदत करत होता या विचाराने त्याच्यासाठी तिच्या मनात वेगळ्याच भावना खेळ खेळू लागलेल्या. कधीतरी त्याच्यासाठी खास भावना मनात उमळून येत होती, तर कधी तो या सगळ्यात विनाकारण भरडला नको जायला असं मनात येऊन भीतीही वाटत होती. पण आता जवळपास अर्धा तास झालेला तिला येऊन. तिने नाश्त्याची तयारी करून घेतलेली, पण त्या दोघांचा मात्र पत्ता नव्हता. त्यांना इतका वेळ का लागतोय हे पाहून तिच्या मनात आता नको नको ते विचार येऊ लागलेले. ती मधूनच सारखी बाहेर येऊन पाहत होती. एखाद्या जरी गाडीचा आवाज आल्यासारखा वाटला की बाहेर येऊन पाहायची आणि तिची पुन्हा निराशा व्हायची.
काय हो मामा, कुठे राहिले म्हणायचे हे साहेब? इतका का बरं वेळ लागत असेल त्यांना? शिवरामने त्या दोघांना घरी यायला इतका वेळ लागतोय पाहून काळजीने विचारलं. अरे तेच तर, मला पण काही कळेना झालंय. ठीक तर असतील ना? आता तर मलाही भीती वाटायला लागलीये. उगाच ते पोर आपल्यामुळे संकटात सापडायचं. आता बाबाही म्हणाले तशी अवनी बोलत मध्ये आली. म्हणून म्हणत होते बाबा की त्यांना नका पाठवू तिकडे. आता ते आपल्यामुळे काही प्रॉब्लेममध्ये सापडले तर काय उत्तर देणार आहात त्यांच्या घरच्यांना? अवनीने म्हणायला आणि वाड्यात नुकतंच क्षितिजने पाऊल टाकायला एकच वेळ आली. तिचे शब्द त्याच्या कानावर आलेले आणि तिची काळजी पाहून हृदयाचा ठोका चुकला नसेल तर शपथ. एवढ्या क्षितिज आणि विल्यमला आलेले पाहून शिवराम आणि निळकंठरावांचा चेहरा खुलला आणि दोघंही उठून उभे राहिले आणि त्यांना उठूनच उभे राहिलेले पाहून अवनी सुद्धा वळली. पाहते तर क्षितिज विल्यम सोबत होता आणि स्मित करत तिलाच पाहत होता. तसा तिच्याही हृदयाचा ठोका क्षणभर चुकला आणि आपण मघाशी जे बोललो ते त्याने ऐकलं तर नसेल या विचाराने ती ओशाळली आणि पटकन किचनमध्ये निघून गेली. अहो आलात साहेब? काय अहो कुठं होता इतका वेळ? सगळं ठीक तर आहे ना? शिवरामनं विचारलं. हो आम्ही ठीक आहोत. अ आली ना तुमची मुलगी अवनी सुखरूप घरी? आता खुश आहात? क्षितिजने स्मित करत विचारलं. होय साहेब, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही नसता तर आम्ही काय केलं असतं कल्पनाही करवत नाहीये. It's okay uncle. अम मग ठीक आहे तर आता आम्हीही पुण्याला जायला निघतो. अहो असं कसं, सकाळपासून नाश्ता पण झाला नाहीये तुमचा. अवनी नाश्ता बनवत आहे तुमच्यासाठी, तेवढा खाऊन जावा. नाही म्हणू नका. तुमचे एवढे मोठे उपकार आम्हाला फेडायला जमतील नाही जमतील, पण निदान खाऊन तरी जा. अवनी, ए अवनी, लवकर बनवून आण ग गरमागरम उपमा. हो बाबा, तिने आतून आवाज दिला. पण काय हो साहेब, पुन्हा अवनीला त्रास नाही द्यायचा ना तो सम्राट? शिवरामने विचारलं. नाही द्यायचा, तसं वचन घेऊन आलो त्याच्या घरच्यांकडून की तिच्या केसालाही धक्का नाही लागला पाहिजे. पण त्यांचं ऐकतं कुठं ते बेनं, शिवराम म्हणाला. नसेल ऐकत पण आता ऐकेल, तुम्ही नका काळजी करू. पण काय हो, असं काय केलं हो तुम्ही की लगेच सोडलं त्याने घरी आणून अवनीला? शिवराम पुन्हा विचारत होता. आता तो विषय बस झाला दादा, म्हणत अवनी त्यांचा नाश्ता घेऊन बाहेर आली तशी क्षितिजची नजर तिच्याकडे गेली. ती एव्हाना ट्रे पकडून त्याच्या समोर होती. प्लेट घेता घेता तिच्याकडे ओझरतच पाहिलं त्याने आणि गप मान खाली घालून नाश्ता करू लागला.
चला, म्हणजे एक काळजी मिटली. उद्याचा तिचा पाहण्याचा कार्यक्रम तरी नीट पार पडेल. निळकंठराव सुटकेचा निश्वास सोडत म्हणाले आणि क्षितिजला आता राहावलं नाही. पण राग येत नसेल तर एक विचारू का अंकल? हो, बोला ना. तुम्ही एवढी घाई का करत आहात तिच्या लग्नाची? अहो काय सांगायचं, तिला एकतर आहे मंगळ आणि त्यात त्या सम्राटने लग्न मोडलं, त्यामुळे तिचं लग्न एकतर ठरेना झालंय. मांगलिक मुलगा शोधायचा म्हणजे वनात वाघ शोधण्या इतकं अवघड काम. शिवाय त्रास पण देऊ लागलाय. मग म्हटलं आता उरकूनच टाकावं. उद्या काय विपरीत घडलं तर घराण्याची अब्रू जायची, त्यापेक्षा लग्न झालेलं काय वाईट आहे. त्यांनी सगळीच गाथा सांगितली. ओके म्हणत क्षितिज निरुत्तर झाला. तसाही त्यांना काय बोलू शकत होता तो? पण आता त्याची अस्वस्थता वाढू लागलेली. तिच्याशी बोलायचं होतं तेही आत्ताच, पण आत्ता कसं बोलायचं हे काही त्याला समजेना झालेलं. शेवटी कसाबसा तो नाश्ता संपवून उठला. अ विल्यम, मी आलोच वर, काही राहिलंय का पाहून, तो बहाणा करत म्हणाला. ठीक आहे, विल्यम म्हणाला. तसा तो वर निघून आला. रूममध्ये येऊन तिला कसं वर बोलवायचं याचाच त्याचा विचार चाललेला. तिच्याशी बोलल्याशिवाय जायचं काही त्याला पटत नव्हतं, नाहीतर तिकडं गेल्यावर लक्ष लागलं नसतं. पण काय करावं हेही सुचत नव्हतं. तिथंच येरझाऱ्या घालत होता तो आणि एक क्षणाला त्याचा धक्का लागून टेबलवर असलेला पाण्याचा ग्लास खाली पडला. त्यात असलेलं पाणी सांडलं आणि तिला वर बोलवायचा त्याच्या पुढे मार्ग मोकळा झाला. त्याच्या लक्षात येताच त्याने बाहेर येत शिवरामला आवाज दिला. अ शिवराम, प्लीज इथं पाणी सांडले ते पुसून घ्यायला सांगता का? अ हो हो. ए अवनी, जा, साहेबांच्या रूममध्ये पाणी सांडले वाटतं. विचारात हरवलेल्या तिथेच उभ्या अवनीला शिवराम आवाज देत म्हणाला. अ हो, ती म्हणाली आणि पुसायचं फडकं घेऊन वर निघाली. काय माहीत का त्याच्या रूममध्ये जायचं तिला उगाचच टेन्शन आलेलं. हृदयाची धडधड ही प्रचंड वाढलेली. इतक्या तिकडं विल्यमच्या मोबाईलवर मेसेज पडलेला, तू कारमध्ये जा, मी आलोच तिच्याशी बोलून. त्यानेही लगेच ओके म्हणून थम्स पाठवला. त्याला रिप्लाय करून विल्यम बळेच वर आवाज देत त्याला म्हणाला, सर मी कारमध्ये आहे, तुम्ही या तुमचा महत्वाचा मेल करून. आणि विल्यम कारमध्ये बसायला गेला. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया क्षितिज अवनीला काय विचारतो आणि अवनीचं उत्तर काय असेल. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.